Yes, good afternoon, good evening. चला, कोण कोण आलंय? येस, चला, गुड इव्हनिंग. येस, हो सर, आवाज ओके. चला, सगळे कुठे गेले की झोपले? येस तुफान, गुड इव्हनिंग. येस बाळा, हाय. येस, माझा आवाज क्लिअर आहे का एकदा मला सांगा. हां, बोलते. येस मॅम, ओके बाळा, ठीक आहे. चला, आपण एखाद दोन मिनटं सगळ्यांची वाट बघू आणि मग आपलं लेक्चर आपण सुरू करू. हो, येस, दिसतंय. अनिकेत, येस मॅडमजी, मॅडम मी आलो. अच्छा, welcome बाळा अनिकेत. Yes, welcome. Yes, <laughs> okay. आज फर्स्ट पेज काय लागलं गेलं नाही आहे, डायरेक्ट ॲन्सर, क्वेश्चन ॲन्सरच आलं आहे. Yes Aniket, yes Tufan, very good. चला, आपण सुरुवात करू आपल्या लेक्चरला. चला, Shri Academy या सरळसेवेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे? ते छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके बाळांनो, येस, चला सुरू करू आपण आपलं लेक्चर. ओके, बघा, क्वेश्चन एक आहे, प्रश्न पहिला आहे, तुझे कारणी देह माझा पडावा या काव्यपंक्तीतील देह या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बघा, एक आहे शरीर, दोन आहे मन, तीन आहे देवासन आणि चार आहे भक्ती. चला सांगा बरं. Yes Ravikiran, yes, yes Ravikiran, hello, good afternoon, sorry good evening. तुझे कारणी देह माझा पडावा या काव्यपंक्तीतील देह, देह हा जो शब्द आहे याचा आपल्याला समानार्थी शब्द विचारलाय, तर समानार्थी शब्द काय असणार आहे त्याचा? ऑप्शन क्रमांक 1 हे याचं उत्तर असणार आहे. देह, तनु, शरीर, काया, है ना. हे काय बरं बाळांनो, समानार्थी शब्द आहेत. ओके, हो, येस बाळा. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. शब्द कोणता आहे तर इमान. बघा, इमानचा एक आहे अइमान, ऑप्शन 2 आहे बेईमान, ऑप्शन 3 आहे गैर इमान आणि 4 आहे कुईमान. चला सांगा मॅडम, नगरमध्ये राहतो, तुम्ही स्वतः मराठी ग्रामर ऑफलाईन शिकवता का? हो बाळा, मी स्वतः शिकवते. मला तुमचं नाव दिसत नाहीये. ओके ठीक आहे. हो, मराठी ऑफलाईन ही घेते बाळा. येस रविकिरण, येस तिब्बू, येस बाळा, बरोबर आहे तुमचं. ऑप्शन क्रमांक काय येणार आहे? इमान. इमानचं काय येणार आहे बाळांनो? बेईमान. ओके, बेईमान, इमान, बेईमान. ओके, हो. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. प्रश्न तिसरा, खालील विधानार्थी वाक्याचं कोणतं वाक्य आहे बाळांनो? विधानार्थी वाक्य आहे. याचं आपल्याला प्रश्नार्थी वाक्यात रूपांतर केलेलं योग्य विधान ओळखाया. बघा, वाक्य आहे भिजकी वही हा कविता संग्रह आहे. हे वाक्य काय आहे? विधानार्थी वाक्य आहे. याचं आपल्याला काय करायचं आहे? प्रश्नार्थी वाक्य करायचं आहे, बरं का. बघा, एक आहे भिजकी वही हा अरुण कोलटकरांचा कविता संग्रह आहे. 2 आहे कविता संग्रह आहे भिजकी वही. 3 आहे भिजकी वही हा कविता संग्रह मला देशील का? आणि 4 आहे भिजकी वही हा कविता संग्रह आहे का? येस अनिकेत, तुफान, तिब्बू, येस बाळा. पद्माकर का आपलं नाव? अच्छा ठीक आहे. Yes Aniket, yes Tibbu, yes Tufan, yes, very good. Option क्रमांक 4 याचं उत्तर येणार आहे. भिजकी वही हा कविता संग्रह आहे का? बघा, क्वेश्चन मार्क प्रश्न विचारलेला आहे. दिलेलं चौथं विधान जे आहे ते काय असणार आहे? तुम्ही आले क्लासला की तुम्हाला सांगते. ओके, पुढचं घ्या. खालील होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेलं योग्य विधान ओळखा. बघा, वाक्य कसं आहे? होकारार्थी वाक्य आहे. वाक्य कसं आहे? होकारार्थी आहे. याचं काय करायचं आहे आपल्याला? नकारार्थी रूपांतर करायचं आहे. वाक्य बघा काय आहे, शिक्षकाचा आदर करावा. हे वाक्य होकारार्थी वाक्य आपल्याला नकारार्थी करायचं आहे. एक आहे ऑप्शन शिक्षकाचा अनादर करू नये, ऑप्शन 2 आहे शिक्षकाचा आदर करू नये, ऑप्शन 3 आहे शिक्षकाचा आदर करू नये आणि ऑप्शन 4 आहे शिक्षकाचा आदर का करू नये. येस मल्हास, गुड इव्हनिंग बाळा, good evening. Yes Tufan, very good. Yes Sarika, yes बेटा, Tibu yes, Ravikiran yes.
येस, ऑप्शन क्रमांक बघा, शिक्षकांचा आदर करू नये. आदर त्याचं विरुद्धार्थी आपण नकारार्थी करताना काय घेणार आहोत? विरुद्धार्थी शब्द घेणार आहे. आदरचा अनादर, शिक्षकांचा अनादर करू नये. वाक्याच्या शेवटी नकारार्थी क्रियापदाला नाही, नये वगैरे, म्हणजेच काय झालं? हे वाक्य नकारार्थी झालं. ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर असणार आहे. Okay, yes Santosh, very good बाळा. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. खालील शब्दाचा अर्थ सांगा. खालील शब्दाचा अर्थ सांगा. शब्द आहे अशुभ, एक आहे अमानुष, 2 आहे अमंगल, 3 आहे शुभ आणि 4 आहे संजीविनी. Yes Sarika, yes very good. Tufan Tibbu, yes. हरकत नाही बाळा अनिकेत, चालेल बाळा. येस अनिकेत, चालेल बाळा. येस मल्हास, तिब्बू, येस बेटा. चला, लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा आपलं. चला बघा, शुभ अशुभ, अशुभचा विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? अशुभ या शब्दाचा अर्थ म्हणजे समानार्थी शब्द कोणता असणार आहे अशुभला? अमंगल. काय? अमंगल. आणि विरुद्धार्थी विचारला असता तर शुभ आला असता. ओके, शुभ अशुभ विरुद्धार्थी. नेक्स्ट घ्या, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रयोग ओळखायचा आहे. सीतेने बोरे खाल्ली. सीतेने बोरे खाल्ली. ऑप्शन 1 आहे समापन कर्मणी प्रयोग, ऑप्शन 2 आहे कर्मणी प्रयोग, ऑप्शन 3 आहे पुराण कर्मणी आणि ऑप्शन 4 आहे नवीन कर्मणी. चला सांगा. Yes Sibu, yes Santosh, Samarth, Sarika yes, yes Malhas, yes Ravi Kiran, Shubh, yes Shubh, good evening. बघा, सीतेने बोरे खाल्ली कोणता येणार आहे? शुभ परत एकदा बघा बरं, तुफान परत एकदा बघा बरं. नाही रवी किरण, लक्षात घ्या अगोदर, चला एक्सप्लेन करते. सीतेने बोरे खाल्ली, खाल्ली हे काय आहे? क्रियापद आहे. पटकन लक्षात घ्या, खाल्ली हे काय क्रियापद आहे. खाणारी कोण तर सीता, खाणारी कोण तर सीता. अरे लगेच क्लिक होतो. कर्ता कोण आहे? सीता आहे. खाल्लेली काय? लेले प्रत्यय लावलं आणि काय विचारलं? लेले प्रत्यय लावलं आणि काय विचारलं? खाल्लेले काय बाळांनो, काय खाल्लं तर बोरं खाल्ली, बरोबर आहे. म्हणजे बोरं हे काय झालं? कर्म झालेलं आहे. काय झालेलं आहे? कर्म झालेलं आहे, बरोबर. मग आता इकडे लक्ष द्या, इथे कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय नाही. इथेच तुम्हाला पटकन क्लिक झालं पाहिजे की दिलेलं वाक्य हे काय आहे बाळांनो? दिलेलं वाक्य हे कर्मणी प्रयोगाचं आहे. काय आहे? कर्मणी प्रयोगाचं आहे. सीतेने बोरे खाल्ली याऐवजी मी असं लिहीन, सीतेने पेरू काय होईल? सीतेने पेरू खाल्ला. सीतेने पेरू खाल्ला. बघा क्रियापद चेंज झालं, कोणामुळे? कर्मामुळे. कर्मामुळे काय झालं? क्रियापद चेंज झालं. राजू ठेवला असता तर कर्ता ठेवला असता राजू. राजूने पेरू खाल्ला, बघा सेम झालं असतं. राजूने बोरे खाल्ली, सेमच झालं असतं. क्रिया कर्ता बदलल्यामुळे झाला, बदल झाला का क्रियापदात? नाही, कर्माने झाला. म्हणून दिलेलं वाक्य हे कर्मणी आहे. आता 2-3 जणांनी समापन कर्मणी लिहिलं बाळांनो. बघा समापन कर्मणीचं सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा, इथे संयुक्त क्रियापद आलं असतं, लक्षात ठेवा. ज्यांचं चुकलं ना त्यांनी लक्षात घ्या. इथे काय आलं असतं बाळांनो? <clears throat> संयुक्त क्रियापद आलं नाही, नाही स्टक झालंय. आता आला का साऊंड मलनाज? येस. चला चला, हे उदाहरण समजलं बाळांनो. कर्मणी प्रयोग आहे. ओके, क्रियापद जे आहे ते कर्मावरून चेंज होत आहे म्हणून. ओके, येस. चला नेक्स्ट क्वेश्चन घ्या. बघा खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. खालील म्हणीचा काय सांगितलं? योग्य अर्थ ओळखायला सांगितलं आहे. बघा बोलियाची भात आणि बोलियाची कढी म्हणजे काय? एक आहे शूद्र माणसाच्या निंदेने थोर माणसाचं काही नुकसान होत नाही. दोन आहे उत्तम स्थिती गेली पण त्या आठवणी मागे उरल्या. तीन आहे अडल्या कामासाठी अधिक परिश्रम घेणे. आणि चार आहे केवळ बोलूनच सर्वांना संतुष्ट करायचे पण कृती मात्र करायची नाही. चला सांगा.
Yes Manali, Minal, yes Aarti, very good. Option क्रमांक, येस, ऑप्शन क्रमांक 4. केवळ बोलून बोलूनच, बोली याचा भात बोली याची कढी. बोलून बोलूनच काय बाळांनो संतुष्ट करायचं, कृती मात्र काही करायची नाही. ओके, पुढचं घ्या. अक्कल विकत घेणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. बघा, एक आहे बुद्धीचा वापर न करणे, 2 आहे अनुभवातून आलेले शहाणपण, 3 आहे दुसऱ्याच्या विचाराने वागणे आणि 4 आहे शहाणपण शिकवणे. येस, काय उत्तर येणार आहे? Yes Arif, yes Ravi Kiran, म्हणाली का? ओके बाळा, येस व्हेरी गुड बाळा. अक्कल विकत घेणे, दुसऱ्याच्या विचाराने किंवा दुसऱ्याच्या बुद्धीने वागणे. ओके, नेक्स्ट घ्या. खाली शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बेभरवसा. बेभरवसा म्हणजे काय, त्याचा विरुद्धार्थी शब्द घ्यायचा आपल्याला. एक आहे बेलगाम, 2 आहे बेधडक, 3 आहे वैकी आणि 4 आहे भरवसा. चला सांगा. बकवास पाहिजे होतं, बकवास. येस, बेभरोसा भरवसा, बेभरोसा भरवसा म्हणजे विश्वास, भरोसा विश्वास. नेक्स्ट क्वेश्चन, खाली शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. यौवन, यौवनचा अर्थ ओळखायचा आहे. एक आहे बालपण, 2 आहे तारुण्य, 3 आहे बाल अवस्था, बाल्यावस्था आणि 4 आहे वृद्धत्व. चला सांगा. येस मिस्टर गणेश, येस नमस्कार. Yes Ravi Kiran, yes Mallas, Arif, Ravi Kiran, yes very good. यौवन म्हणजे काय बाळांनो? तारुण्य, यौवन तारुण्य. ओके, पुढचं घ्या. खालील शब्दाचा समास ओळखा. भूपती, भूपती या शब्दाचा समास ओळखायचा आहे. एक आहे तत्पुरुष समास, 2 आहे अव्ययीभाव समास, 3 आहे बहुव्रीही समास आणि 4 आहे द्वंद्व समास. चला सांगा.
दोन कोणी म्हटलं? मल्लास कसं काय बाळा? तीन. मिस्टर गणेश कसं काय? आरिफ नाही ना बाळा. शब्दाचा, या सामासिक शब्दाचा विग्रह करा पहिले. रवी किरण कसं काय? बाकी सगळे तुफान, मिनल येस व्हेरी गुड बाळा. आरिफ बरोबर आहे. आता मल्लास नाही. मल्लास तुम्हाला द्वंद्व कसं काय दिसतं इथे? पाप पुण्य, आई वडील, राम लक्ष्मण, पाला पाचोळा असं काही आहे का? चला याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 1, तत्पुरुष समास. कोणता समास? तत्पुरुष. तत्पुरुष समासात काय असतं बाळांनो? दुसरे पद महत्वाचे असते. तत्पुरुष समासात दुसरे पद महत्वाचे असते. भूपती, भू म्हणजे काय बाळांनो? भू म्हणजे जमीन, भूमी, हे की नाही? भूपती जमिनीचा पती किंवा मालक, भूपती आपण त्याला काय म्हणतो? इन शॉर्ट राजा असं म्हणतोय की नाही? भू म्हणजे भूचा पती. माहिती इकडे लक्ष द्या, हा चा प्रत्यय लागलाय की नाही? विभक्ती प्रत्यय. मग ही विभक्ती तत्पुरुष समास आहे. हा विभक्ती तत्पुरुष समास. हे अव्ययभाव वगैरे कसं काय आलं याच्यामध्ये? ऑप्शन 1 तत्पुरुष समास. तत्पुरुष समासामधला पण कोणता? विभक्ती तत्पुरुष समास. ओके. अव्ययभावामध्ये पहिलं पद महत्वाचं असतं. बहुव्रीहीमध्ये काय असतं? पहिलं पद आणि दुसरं पद यातून डायरेक्ट तिसऱ्याचा बोध होतो. आणि द्वंद्वमध्ये दोन्ही पद महत्वाची असतात. नेक्स्ट क्वेश्चन, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. बघा, जेव्हा कळी उमलू लागते तेव्हा सुगंध वाऱ्यावर पसरू लागतो. बघा कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? एक आहे केवल, दुसरा आहे प्रश्नार्थी, तिसरा आहे संयुक्त वाक्य आणि चौथा आहे मिश्र वाक्य. चला सांगा. येस आरिफ, व्हेरी गुड बाळा. Yes Mallas, very good. Yes Ravi Kiran. बघा, जेव्हा कळी उमलू लागते तेव्हा सुगंध पसरतो. जेव्हा तेव्हा जो तो हे कशामध्ये येतं बाळांनो? मिश्र वाक्यामध्ये येतं की नाही? विधानाच्या संख्येवरून ठरतं. ज्यावेळेस त्यावेळेस तीन प्रकार पडतात, हो की नाही?
तेव्हा वाक्याचे तीन प्रकार पडतात, त्यातला हा मिश्र वाक्याचा प्रकारामध्ये येतोय. ओके, पुढचं घ्या. आतड्याला पीळ पडणे. आतड्याला पीळ पडणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. एक आहे, गारठ्यामध्ये फुटपाथावर झोपलेली उघडी बालके बघून माझ्या आतड्याला पीळ पडला. दोन आहे, मोगऱ्याच्या फुलाचा सुगंध हुंगून माझ्या आतड्याला पीळ पडला. तीन आहे, मला बढती मिळाल्याचं कळल्यावर माझ्या आतड्याला पीळ पडला. आणि चार आहे, मला नोकरी मिळाली आणि माझ्या आतड्याला पीळ पडला. चला सांगा, चार चार कसं काय मल्हास? अरे आतड्याला पीळ पडणे म्हणजे काय बाळांनो? विकास, तुम्हाला बढती मिळाली, तुमचं प्रमोशन झालं असं ऐकून जर तुमच्या पोटाला पीळ पडत असेल तर कठीण आहे बाबांनो. मग <laughs> तुमचा आनंद गगनात मावेनासा झाला पाहिजे की नाही? तुम्हाला अगदी भरभरून असा आनंद झाला पाहिजे त्यावेळेस ते ठीक आहे. येस, आता सगळ्यांचं बरोबर आहे. अरे बाबांनो, आतड्याला पीळ पडणे म्हणजे अतिशय दया येणे. जीव एकदम कसं तरी होतं ना आपल्या, एखादा भरून येतो. आतड्याला पीळ पडणे म्हणजे दया येणे, अतिशय दया वाटणे. ओके, चला काय आहे, गारठ्यामध्ये फुटपाथावर झोपलेली मुले उघडी मुले पाहून माझ्या आतड्याला पीळ पडला म्हणजे मला फार कसं तरी वाटलं, वाईट वाटलं, दया आली. ओके, हे बढतीसाठी होईल का रे बाळांनो? नाही. अजून नोकरीसाठी होईल का रे? नाही ना. आणि मोगऱ्याचं अजिबातच नाही. बघा, युगंधर ही कादंबरी कोणी लिहिली आहे? एक आहे रणजित देसाई, दोन आहे शिवाजी सावंत, तीन आहे ना स इनामदार आणि चार आहे विश्वास पाटील. चला सांगा काय येणार याचं उत्तर? येस, काय येणार याचं उत्तर? Yes, very good. काय येणार आहे? युगंधर कोणाची आहे? चला सांगा पटकन. Yes, very good.
रणजित देसाई यांची आहे, बरोबर आहे. पुढचं घ्या. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. ही कन्या सगुना वरा नृपवरा कवनासी मया तैजे देईजे. म्हणजे बघा कोणता आहे प्रयोग. एक आहे पुराण कर्मणी, दोन आहे कर्मणी प्रयोग, तीन आहे समापन कर्मणी प्रयोग आणि चार आहे नवीन कर्मणी. चला सांगा. बघा प्रयोग आहे, तुम्हाला काव्यपंक्ती दिसत आहे. काव्यपंक्तीच्या नंतर जे क्रियापद आहे संस्कृतमधलं आहे, पण त्याला काय लागलेलं आहे? ज लागलेला आहे. मग हे कशामध्ये येणार? येस बाळा, हॅलो हॅलो बेटा, good evening. Yes, very good Malnas. Yes Vikas, very good. Yes, very good. Yes, बघा बाळांनो, काव्यपंक्ती आहे, शिवाय आपण जे क्रियापद बघतो संस्कृतमध्ये असतात आणि क्रियापदाला ज प्रत्यय आहे, हे डेफिनेटली कशामध्ये येतं बाळांनो? पुराण कर्मणी प्रयोगामध्ये येतं. ओके, वरती काका. ओके, पुढचं घ्या. खाली शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. प्रसार, प्रसारचा अर्थ ओळखा. एक आहे जाहिरात, दोन आहे वाढ, तीन आहे प्रचार आणि चार आहे प्रसिद्ध. चला सांगा काय येणार आहे? प्रसार, प्रसार झाला म्हणजे काय झाला? एक कसं काय येईल, दोन कसं येईल, तीन कोणी म्हटलं? सोमनाथ, व्हेरी गुड बाळा, तुमचं बरोबर आहे. अरे बाळांनो, अमुक अमुक आमच्या गावातला असा असा एक उमेदवार निवडणुकीत लढत आहे, त्याचा प्रसार करा म्हणजे काय करा, तर त्याचा प्रचार करा. ऑप्शन क्रमांक 3. प्रसिद्ध नाही ना बाळांनो, प्रसार झाला, प्रचार झाला. पुढचं घ्या. खालील शब्दाचा अर्थ सांगा. अन्वय, अन्वयचा शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. एक आहे तन्वी, दोन आहे संबंध, तीन आहे अन्वी आणि चार आहे अन्वेष. Yes, very good Vikas. Yes Mallas, very good.
Yes Somnath, very good. Vartika yes बेटा, व्हेरी गुड. येस. अन्वय सॉरी, अन्वय म्हणजे काय बाळा? संबंध. अन्वय म्हणजे काय? संबंध. ओके, पुढचं घ्या. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. म्हणजे या म्हणीचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. एक आहे दुसऱ्याचा अनुभव पाहून माणूस शहाणा होतो. दोन आहे विचाराप्रमाणे आचार करतो त्याला वंदन करावे. तीन आहे कार्यक्रम उरकल्यावर व्यवस्था करणे. आणि चार आहे आपली उन्नती आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते. चला सांगा. Yes Vartika, Ravi Kiran yes, Malnas yes, yes Somnath yes, very good. बघा, विचाराप्रमाणे जो आचरण करतो त्याला आपण काय करतो असतो बाळांनो? वंदन करत असतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विकत. विकत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. एक आहे फुकट, दोन आहे फुकट्या, तीन आहे विक्री आणि चार आहे खरेदी. चला सांगा. Yes, very good. विकास कसं काय बाळा? येस मल्हास, व्हेरी गुड बाळा. विकत त्याचा विरुद्ध काय येईल? फुकट. ऑप्शन क्रमांक 1 त्याचं उत्तर असणार आहे. पुढचं घ्या. सदा सर्वदा योग तुझा घडावा या काव्यपंक्तीतील योग या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. एक आहे संग, दोन आहे संघ, तीन आहे योग्य आणि चार आहे वियोग. चला सांगा. येस रवी किरण. योग. बघा, सदा सर्वदा योग तुझा घडावा म्हणजे योगचं काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1, संग, सोबत, सहवास, है ना. चला, अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. ओके, उद्या परत आपण आपले नवीन क्वेश्चन घेऊन येऊ. तोपर्यंत सर्वांना येस, तोपर्यंत सगळ्यांना बाय. ओके, झालं. Yes, thank you. Yes Malnas, thank you. चला, बाय बाय.